अमरावती जिल्ह्यासह विदर्भातील संत्रा फळबागांना अतिवृष्टी पावसामुळे गळती लागली असून यात संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक फटका बसलाय बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने फळबागांना जबर फटका बसल्याचे बोलले जात आहे गेली वीस दिवस पावसाची संततधार व सूर्यदर्शन नसल्याने फळबागांना धोका निर्माण झालाय संत्रा व मोसंबी फळांना या संततधार पावसामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने प्रचंड प्रमाणावर संत्रा व मोसंबीची फळे देठापासून गळायला लागल्याने कोट्यवधी रुपयांचे नुकसान निदर्शनास येत आहे अशी माहिती शेतकरी रोहित इंगळे यांनी दिली आहे आमच्या चंदुरबार तालुक्याचे जे कृषी अधिकारी आहे वानखेड साहेब आमच्या शेतात येऊन गेलेले आहे आणि त्यांची संपूर्ण जे शास्त्रज्ञ टीम आहे संतराची ते सुद्धा इथं काल येऊन गेलेली आहे पावसामुळे जो फटका बसला संत्रा झाडाला तर त्यानुसार या पद्धतीचे चांगलं संतर आहे ते असं रूपांतर झालं आणि सूर्याचे दर्शन पंधरा ते वीस दिवस नाही आहे सूर्यकिरणाचा सुद्धा फरक पडला म्हणजे त्यावर आणि त्यानुसार हे असं संतर होऊन फळगळत आहे पण जेवढेही तांदुबार तालुका तो अतिशय असाच झाला आहे आणि प्रत्येकाच्या शेतात तुम्ही गेले तर संत्राची कंडिशन अशीच दिसणार आहे ज्या पद्धतीचं संतर असं चांगल्या पद्धतच आहे ते पंधरा ते वीस दिवसांना असं होऊन खाली वाढत आहे असे झाडं जर तर असं म्हणा अर्ध बगीचा अर्धच पकडला ते आपल्याला कारण अर्ध्याले अर्ध या पद्धतीचं संतर असं होऊन गळून राहिलं तर त्यांना हे शंभर टक्के या वर्षीचे नुकसानीच बाजू आहे आता संत्राला या वर्षी चांगला हमीभाव भेटला आपलं आपण जे केलेला खर्च आहे तो जरी निघाला भरपूर म्हणा काय